हे बघा आपलं स्ट्रॉबेरीचं शेत, सगळीकडे स्ट्रॉबेरी लागले. आता आपण स्ट्रॉबेरी तोडूया. आपण थोडीशी लागण केलेली, 1000 रोपं आणलेली, या 6 बेडमध्ये लावलेली. आता त्याला जवळपास 5 महिने व्हायला आले. आता शेवटचा भार आहे, तेव्हा रोपं आता संपत आले. आता आपलं स्ट्रॉबेरीचा सीझन.
बघा, स्ट्रॉबेरी तोडताना अशी अर्धी आणि कच्ची ह्या प्रकारे तोडायची, म्हणजे 2-3 दिवस आपली टिकते मार्केटला, खराब होत नाही. जास्त पिकले तोडायचे नाही, थोडी कच्ची पिक्की अशी तोडायची.
घेता पण स्ट्रॉबेरी तोडू लागते. स्ट्रॉबेरी तोडताना अशी अर्धी कच्ची अर्धी पिकी ह्या टाईपमध्ये तोडायची, जास्त पिकून द्यायची नाही.
इथं
जास्त पिकून दिली तर मग ती मार्केटपर्यंत जास्त वर्षांनी खराब होते.
आता आपली स्ट्रॉबेरी काढून झाले, आता आपण त्याला पॅकिंग करूया.
हे आपलं बांबू हाऊस, ट्री हाऊस, 2 माळ्याचे, खालती एक माळा वरती एक माळा. याच्या खालच्या माळ्यावरती बसून आपण स्ट्रॉबेरीची पॅकिंग करायची.
हे का आपली स्ट्रॉबेरी तोडून झाले. स्ट्रॉबेरी पॅकिंगसाठी ह्या स्ट्रॉबेरीचा पाला आणला आहे, इकडे जांभळीचा पाला आणला आहे थोडा तोडून. हे अर्धा किलोचं बॉक्स आणि हे पनीर, हा पावशेरचं पनीर, हे पावशेरचं पनीर. आता आपण स्ट्रॉबेरी पॅकिंग करूया. आता आपण स्ट्रॉबेरी हे बघा, अर्धा किलोचा बॉक्स हे कसं बनवायचं तुम्हाला दाखवतो. हे बॉक्स अर्धा किलोचा आणि पनीर असतं ते पावशेरचं असतं, 250 ग्रॅमचं. दोन प्रकारची पॅकिंग असते. मला दाखवतो कशी करायची पॅकिंग.
सुरुवातीला बॉक्समध्ये खाली पाला टाकायचा, म्हणजे आपलं फळ खराब व्हायला नको, मार्केटपर्यंत चांगल्या प्रकारे गेलं पाहिजे.
ही पाला भरते.
स्ट्रॉबेरीची मोठी फळे एका बाजूला करूया, म्हणजे त्या बॉक्समध्ये मोठे मोठे फळ बसवायसाठी.
हे बघा, अर्धा किलोचा बॉक्स आहे. ह्याच्यामध्ये फक्त मोठा माल बसतो, म्हणजे मोठे स्ट्रॉबेरी ना ती अशी ह्या प्रकारे असं लावायचं एकसारखं. बघा, हे बघा, अशा प्रकारे हे अर्धा किलो बॉक्सची पॅकिंग होते. हे अर्धा किलोची बॉक्सची पॅकिंग अशी होते आणि याच्यावरती थोडासा पाला टाकायचा असं. हा बॉक्स असा पॅक करायचा. हे अशी असते अर्धा किलोच्या बॉक्सची पॅकिंग. आता आपण ते सेपरेट पॅक करूया. मला दाखवतो कसं करायचं. त्याच्या खाली बारीक बारीक स्ट्रॉबेरी जरा खाली टाकायची, मीडियम साईजची अशा 3 3 9. आणि वरती अशा मोठे मोठे लावायचे स्ट्रॉबेरी.
गीता मला बॉक्समध्ये पलेटमध्ये पाला भरून देते आणि मी स्ट्रॉबेरी पॅकिंग करतो.
हे बघा, अशा प्रकारे पॅकिंग करायची चांगल्या प्रकारे, म्हणजे दिसताना चांगलं दिसलं पाहिजे, लोकांनी लगेच म्हणलं पाहिजे आम्हाला हाच बॉक्स पाहिजे. आणि हे जे आठ आहेत ना, या ट्रेमध्ये, हे बघा, या ट्रेमध्ये त्याला पॅकिंग करायची. तुम्हाला दाखवतो ट्रे कसा करायचा. तर असा ट्रे ना, त्याच्यामध्ये असे बॉक्स टाकायचे, 8 बॉक्स. हा ट्रे तयार झाला. अशी पॅकिंग करायची. मग ही पॅकिंग आपण असे मार्केटला पाठवू शकतो. आणि हा अर्धा किलोचा बॉक्स बघा, असं अर्धा किलोचा बॉक्स आणि हे बॉक्सचं पनेट, हे 4 8 मिळून बरोबर 2 किलो आणि हा हे अर्धा किलो. हे बघा, अशा प्रकारे पॅकिंग करायची. सगळ्यात जास्त महत्त्व पॅकिंगला आहे. आपण माल किती काढू काय करू, पण आपला माल जर चांगला दिसत असेल ना, तर आपण चांगल्या प्रकारे पॅकिंग केली तर लोक ते तर मार्केटला त्याची मागणी जास्त असते. त्यामुळे पॅकिंग करताना तर मजबूत असं स्ट्रॉबेरी हल्लीसुद्धा नाही पाहिजे आणि दिसायला पण चांगलं दिसलं पाहिजे. अशा प्रकारची पॅकिंग करायची. मग आपला माल असं मार्केटला चांगल्या प्रकारे चालतो, लोकांची मागणी वाढते. तुम्हाला हा आपला स्ट्रॉबेरी पॅक करण्याचा व्हिडिओ, पॅकिंग करायचा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.